आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. धोंडगेवाडी येथील अत्याचार प्रकरणी आरोपींना लवकर अटक करण्यात यावे यासाठी नवनिर्माण फकीरा पॅथर सेनाच्या वतीने धोंडगेवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील मातंग समाजातील सुवर्णा रास्ते हिला श्रावण सोमवारी महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालण्यास मनाई करून तिला मंदिरातून हकलवून दिल्या कारणाने आरोपी शोभा पांडुरंग सूर्यवंशी, महादेव मारुती सूर्यवंशी या दोघांविरोधात विटा पोलीस ठाणे येथे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम तीन ऑब्लिक पाच, तीन ऑब्लिक एक ऑब्लिक एस, तीन ऑब्लिक एक ऑब्लिक वाय अंतर्गत झिरो तीन चोपन्न प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून अद्याप संबंधितांवर कार्यवाही करण्यात आलेली नसून या घटनेचा आक्रोश म्हणून विटा तहसील कार्यालयासमोर निदर्शने करत जाहीर निषेध समाज बांधवांकडून करण्यात आला. Star one news vartman.
तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील एका मातंग समाजाच्या मुलीला काळभैरवाचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये एक महादेवाची पिंड आहे आणि त्या पिंडीवर त्या गावातील लोक श्रद्धेनं भावनेनं पूजा अर्चा करत असतात, तिथं अभिषेक घालत असतात, देवाला पाणी घालत असतात. हे गावगाड्यामध्ये सर्व सुरू होतं. परंतु जसा श्रावण महिना चालू झाला त्या श्रावण महिन्यामध्ये आमच्यातील मातंग समाजाची एक मुलगी आमची सुवर्णा रास्ते ही श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी, दुसऱ्या सोमवारी आणि तिसऱ्या सोमवारी ही महादेवाच्या पिंडीवर पाणी घालण्यासाठी, अभिषेक घालण्यासाठी गेलेली होती. आणि ही गेलेली असताना तिथं शोभा सूर्यवंशी आणि महादेव सूर्यवंशी या दोघांनी तिला, ती मातंग समाजाची असल्या कारणानं तिला मंदिरामध्ये महादेवाच्या पिंडीवर पाणी घालायला मज्जाव केला. तिला दुसरीकडे पाणी घाल म्हणून सांगितलं, भिताडावर पाणी होत म्हणून सांगितलं आणि शाब्दिक बाचाबाची करून तिला त्या मंदिरातून हाकलून लावण्याची घटना ही एकोणीस आठ दोन हजार चोवीसला घडलेली होती. ही या घटनेची सगळी पार्श्वभूमी आहे. तर वास्तविक ही घटना आमच्या सर्वांच्या कानावर आल्याच्या नंतर आम्ही विटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक फडतरे साहेब आणि या विभागाचे पोलीस उप विभागीय अधिकारी डीवायएसपी विपुल पाटील साहेब यांना हा गंभीर प्रकाराची कल्पना दिल्याच्या नंतर त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी केली आणि खरंच या लोकांना हाकलून काढलेलं आहे, मातंग समाजाचे असल्यामुळं काढलेलं आहे. या सगळ्या गोष्टी निष्पन्न झाल्याच्या नंतर त्यांच्यावर परवा दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. तर वास्तविक आता इथपर्यंत हा विषय संपत नाही. खरं तर या विषयाला आता इथून सुरुवात होते. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्या आरोपींना अटक होणं गरजेचं होतं, परंतु पोलिसांनी अजून त्यांना अटक केलेली नाही आणि या अटक केली नसल्यामुळं आज फकीरा पॅन्थर सेनेच्या वतीनं हे आंदोलन चालू आहे. मला एक गोष्ट आपल्या माध्यमातून, प्रसार माध्यमांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या समोर आणायची आहे की आज बदलापूरच्या घटनेच्यासाठी महाविकास आघाडीनं महाराष्ट्र बंदची हाक दिलेली होती आणि ही बंद दिलेली हाक त्यांनी आज माघारी पण घेतली आणि सांगितलं की आम्ही निदर्शनं करतोय म्हणून. त्याप्रमाणे राष्ट्रवादीचे नेते, पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे काही वेळापूर्वी पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी तोंडाला काळं बांधून बसलेत खुर्चीवर, एक तास ते मौन व्रत करणार आहेत. माझा एक प्रश्न आहे की दलितांच्यावर अन्याय आणि अत्याचाराच्या घटना घडल्यावर तुम्ही अशा पद्धतीनं तोंडावर पट्टी बांधून बसता, आमच्याबद्दल तुम्ही बोलत नाही. तुमची आंदोलन, महिलांच्या बद्दलचं तुमचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे. तुम्हाला महिलांच्या बद्दलचा पुळका नाही, तुम्हाला महिलांच्या बद्दल, महिलांच्यावर अन्याय अत्याचाराच्या बद्दल तुम्हाला फारशी त्याची कीव येत नाही. त्याचं कारण असं आहे की तुम्ही ह्या गोष्टीमध्ये राजकीय इव्हेंट म्हणून बघताय. महिलांच्या वरील अन्याय अत्याचाराच्या घटनाकडं महाराष्ट्रामधली महाविकास आघाडी ही इव्हेंट म्हणून बघत्या. आज दलित समाजातील एका मातंग समाजाच्या महिलेला महादेवाच्या मंदिरावर अभिषेक घातला म्हणून, तिला घालत्या म्हणून तिला तिथनं हाकलून लावण्यात आलं. खरं तर ती महिला हिंदू आहे. आज हिंदूच्या नावानं सगळीजण राजकारण करतात, प्रत्येक जणांची चढाओढ लागल्या मंदिरात जायला, आणि इथं मात्र उलट चाललंय. मातंग समाजाची महिला मंदिरात गेली म्हणून तिला हाकलण्यात येतं. त्या ठिकाणचा पुजारी, त्या ठिकाणचा जो पुजारी आहे तो सांगतो की आमच्या गावामध्ये महिलांनी मारुतीला पूजायचंच नाही, महिलांनी मंदिरामध्ये किंवा त्या ह्याच्यामध्ये अभिषेक करायचाच नाही. आणि या सगळ्या घटनेच्या नंतर गुन्हा दाखल केल्याच्या नंतर गंभीर प्रकार तिथे घडला. काल पोलीस पंचनाम्यासाठी गेलेले असताना गावामध्ये सगळ्यांनी बंद पाळला. या घटनेचा निषेध म्हणून नव्हे, त्यांनी बाहेर काढलं. त्या गोष्टीचं समर्थन म्हणून तिथं त्यांनी गाव बंद केलं आणि काल रात्रीपासून आज सकाळपर्यंत आज इथं फकीरा पॅंथर सेनेच्या वतीनं जे आंदोलन चालू आहे, या आंदोलनामध्ये पीडित कुटुंब येऊ नये आणि हा गुन्हा त्यांनी माघारी काढून घ्यावा यासाठी गावातील काही लोकांनी त्यांना धमक्या दिल्या, काही महिलांनी जाऊन धमक्या दिल्या. त्याच्यामध्ये विष्णुदेवाप्पा साळुंके आणि विष्णुदेवाप्पा साळुंके रेवणगाव हेही एका मंदिराचे पुजारीच आहेत वाटतं, आणि त्यांनी सुद्धा तिथं घरात जाऊन सांगितलं की तुम्हाला गावात राहायचं आहे का नाही, तुम्ही गुन्हा काढून घ्या, नाहीतर तुम्हाला गावात आम्ही ठेवणार नाही, तुम्हाच्यावर सार्वजनिक बहिष्कार आम्ही घालू, अशा पद्धतीची धमकी त्या लोकांनी दिलेली आहे. म्हणून मी आज फकीरा पॅंथर सेनेच्या वतीनं आज आम्ही जाहीर करतोय की जोपर्यंत या धमक्या देणाऱ्यांना आणि हा प्रकार करणाऱ्यांना जोपर्यंत तुम्ही अटक करत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. एक भाग ज्या ठिकाणी आमच्या महिलेचा अपमान झाला त्या ठिकाणी थोड्या वेळात आम्ही जाणार आहे, आम्हाला कोणाची गरज नाही. आम्ही तिथं जाऊन आमच्या हातानं महादेवाच्या पिंडीचा अभिषेक आम्ही करणार आहे आणि म्हणून आजच्या आंदोलनाला आम्ही हे अभिषेक नाव दिलेलं आहे. परंतु हे फकीरा पॅंथरचं अभिषेक आंदोलन ही अभिनव स्वरूपाचं आणि प्रतिकात्मक स्वरूपात असेल एवढं या निमित्ताने मी सांगतो.
परवा रेवणगावमध्ये एका आमच्या मातंग समाजाच्या भगिनीला मंदिरातून हाकलण्याचा जो घृणास्पद प्रकार झाला, ज्या मराठ्याने हा प्रकार केला, मी सुद्धा मराठ्याचाच आहे, मी त्या प्रकाराचा खऱ्या अर्थानं जाहीर निषेध करतो. जग चंद्रावर गेले, आपण आपला देश महासत्ता होण्याची वाट बघतोय, महासत्ता होण्याची अपेक्षा ठेवतोय आणि असले बुरसटलेले विचार जर समाजात निर्माण होणार असतील, असली बुरसटलेली लोक जोपर्यंत समाजात जिवंत आहेत तोपर्यंत आपला भारत देश कधीही महासत्ता होऊ शकणार नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. ज्या भडव्यांनी या माझ्या मातंग भगिनीला त्या मंदिरातला प्रवेश नाकारला, त्या मंदिरातून बाहेर काढलं, त्या भडव्याला कोरोना काळात जात कळाली का? त्याच्या घरचं कोणीतरी दवाखान्यात ऍडमिट असेल, त्याच्या घरच्यांचा घरच्यांना कोणाची तरी रक्ताची गरज भासली असेल, त्यांनी त्यावेळेला अशी मागणी केली का की माझ्या नातेवाईकाची किंवा माझी सेवा करणारी नर्स जी आहे ती नर्स माझ्याच जातीची मला पाहिजे, ते त्या दवाखान्यातील जो डॉक्टर आहे तो डॉक्टर माझ्याच जातीचा मला पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं की ज्या ब्लड बँकेमधून तो रक्त आणायला गेला, ब्लड आणायला गेला, त्यांनी तिथं आवर्जून ह्या गोष्टींची मागणी केली का की मला लागणार, मी मराठा जातीचा आहे, मला लागणारं जर रक्त हे माझ्याच जातीचं आहे, अशी मागणी त्यांनी केली का?
ज्या रेशनिंग दुकानाच्या पोत्यातून माझी मातंग भगिनी धान्य घेते त्याच पोत्यातलं धान्य तू नेऊन खातोस. तू काय काचा खात नाहीस, तू काय पैसे खात नाहीस, तू त्याच पोत्यातलं धान्य खातो. आणि हा मराठेशाहीचा माज काही माजलेल्या कुत्र्यांना जर असेल तर तो मी सुद्धा मराठा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी, शाहू महाराजांनी जी शिकवण दिली आहे, जे समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्या शिकवणीप्रमाणे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि शाहू महाराजांचा मी अनुयायी आहे. त्यांचा खरा वारसदार मी आहे. त्यांचा प्रॉपर्टीचा वारसदार नसलो तर त्यांच्या विचाराचा वारसदार खरा मी आहे. ज्या भगिनीला भगिनीला ज्या मराठ्याच्या माणसानं त्या मंदिरातून हाकलून दिलं, बाहेर काढलं, हाताला धरून बाहेर काढलं, त्याच माझ्या मातंग भगिनीला मी माझ्या स्वतःच्या हाती हातानं त्या मंदिरामध्ये प्रवेश घालून देणार आहे. आणि त्या अपवित्र अपवित्र मराठा आमच्या जातीच्या भडव्यानं माझ्या मातंग भगिनीचा जो अपमान केलाय तो अपमान धुवून काढण्यासाठी त्या पिंडीला अभिषेक घातलाच जाईल, त्या घातला जाईल. त्याप्रमाणे या माझ्या मातंग भगिनीचा सुद्धा या ठिकाणी अभिषेक घालण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्या त्यासाठी संपूर्ण गाव जरी विरोधात आलं, संपूर्ण गाव जरी चुकीच्या पद्धतीने वागायला लागलं तर या भगिनीला न्याय देत देतपर्यंत मी मराठा, मी एक एक मराठा, मी लाख मराठा आहे. मी एकटा तुमच्या सोबत असलो तर लाख मराठी तुमच्या सोबत आहेत. आणि मराठा समाजात क्वचितच अशी बुरसटलेली लोक आहेत. संपूर्ण मराठा समाज ह्या लोकांचा लोकांसारखा निर्लज्ज नाही. मराठा समाज छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, शाहू महाराजांची शिकवण आहे. अठरा पगड जातींना सोबत घ्या, सर्वांची दुःख दुःख सुख दुःख जाणून घ्या आणि सर्वांना सोबत घेऊन तुम्ही पुढे चला. या गोष्टींचं अनुकरण यामध्ये आपल्या माध्यमातून मी आज या ठिकाणी करणार आहोत. आणि सबंध मराठा समाजाला ज्यांना अजून माज आहे मराठेपणाचा, त्या सगळ्यांना माझी एक सूचना आहे की तुम्हाला जर हेच करायचं असलं तर तुम्ही तुमच्या आईबाप तुमचा मरेल, तुमचं नातेवाईक कोणी मरेल, त्या दिवशी तुमच्याच जातीचा डिमडी वाजवणारा त्या ठिकाणी तिथं आणा. त्या दिवशी खऱ्या अर्थानं तुमचा सन्मान आणि मान आणि सन्मान केला जाईल. तुमच्या दुःखाच्या कार्यक्रमाला मातंग समाजाच्या माझ्या बांधवानं जर डिमडी नाही वाजवली तर तुमचं सुतक फिटत नाही. तुमचं सुतक फेडायची ताकद आणि हिंमत या मातंग समाजाच्या व्यक्तींमध्ये आहे. आणि या मातंग समाजाला जर तुम्ही मंदिरातून हाकलून काढत असला तर तुम्हाला त्या गावात, त्या समाजात, त्या तालुक्यात, त्या जिल्ह्यात, त्या राज्यात राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही, असं आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी त्यांना सांगू इच्छितो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.